नेवासा शहरासह तालुक्यात रमजान ईदचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. नेवासा तालुक्याचे आमदार शंकरराव गडाख यांनी नेवासा येथे स्वतः उपस्थित राहून मुस्लिम समाज बांधवांना रमजान ईद सणाच्या शुभेच्छा दिल्या. हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या शुभेच्छापर गळाभेटी राष्ट्रीय ऐक्याचं दर्शन घडले. रमजान ईद सणाच्या निमित्तानं खुपटी रोडवर असलेल्या ईदगाह मैदानावर ईद निमित्तानं सामुदायिक नमाज कार्यक्रमाचं आयोजन मौलवींच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. यावेळी खुतबा, बयान, दुआ करून अल्लाह तालाकडे प्रार्थना करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमानंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना आलिंगन देत ईद सणाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या. ईद सणाच्या निमित्तानं नेवासा शहरात सकाळी 8 वाजता येथील नुरानी मस्जिदमध्ये मौलानांच्या उपस्थितीत नमाज अदा करण्यात आली आहे. ईदगाह मैदानावर सकाळी 9 वाजता मुफ्ती अब्दुल रहीम यांनी झालेल्या सामूहिक नमाज कार्यक्रम प्रसंगी खुतबा, बयान, दुआ अदा करण्यात आली. नेवासा तालुक्यातही ठिकठिकाणी सामुदायिक नमाजचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर रोडवर असलेल्या संत तुकाराम महाराज मंदिर चौकात नेवासा तालुक्याचे आमदार शंकरराव गडाख यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या समवेत हजेरी लावून गळाभेट घेत मुस्लिम समाज बांधवांना ईद सणाच्या शुभेच्छा दिल्या. रमजान ईदच्या निमित्तानं घरोघरी शिरखुर्मा व गुलगुले पार्टीचं आयोजन मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बांधवांनी देखील पोलीस दलाच्या वतीनं मुस्लिम समाजास बांधवांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.